बर.
आता कसं की आपण हिरवा चारा देतो, बरोबर आहे.
हा.
हिरवा चारा देणं पण पूर्णपणे चुकीचं आहे. आज माझ्याकडे जवळपास एक 4-5 वर्ष झाली, मी कोणत्याही गायीला कोणत्याही प्रकारचं सप्लिमेंट देत नाही.
हा हा बर.
आता माझं स्वतःच वैयक्तिक जर सांगायला गेलं तर मी झिरो मेंटेनन्स वरती गोठा चालवतो. खरं म्हणायला गेलं पूर्णपणे माझा धंदा जो ना पूर्णपणे तो विकतच्या चाऱ्यावरती.
तर महेश दादा, म्हणजे आता एकंदरीत 55 गाय आहेत आपल्याकडे, परंतु आता एवढ्या 55 गायींचं संपूर्ण स्ट्रक्चर मेंटेन करणं खूप अवघड आहे, म्हणजे खर्चिक पण तेवढीच गोष्ट आहे.
हो. हा, बरोबर आहे ना.
कसा खर्चाचा कसा विषय या फार्मचा?
आता खर्च म्हणायला गेलं तर लेबर कॉस्ट माझ्याकडे जवळपास म्हणजे 50% पेक्षा कमीच आहे.
बर.
आणि चारा आपला विकत असतो आणि जे फीड आहे ते पण विकतच असतं.
हा
म्हणजे ते आता फीड मी 50% वरती आणले, कारण थोडं घरचं जे मकाचा भरडा आहे किंवा हरभऱ्याचा जो भरडा आहे आणि गव्हाचा भरडा आहे आणि थोडी सरकी देतो, ह्याच्यामुळे बऱ्यापैकी कवर म्हणजे 50% आपण फीडवरती लक्ष दिले आता.
हा हा. बर बर बर. तर आता कुठला तुम्हाला योग्य खुराक वाटला?
हा,
आता एवढ्या सगळ्या गाय तुम्ही तर प्रयोग नक्कीच केले असतील, तर मग कुठलं तुम्हाला एक चांगलं सप्लिमेंट वाटलं या गायींच्यासाठी?
हो. आता कसं आहे माहिती का, मार्केटमध्ये की तुम्हाला कॅल्शियम सांगतात द्यायला.
हा हा.
आता माझं स्वतःच वैयक्तिक जर सांगायला गेलं तर मी झिरो मेंटेनन्स वरती गोठा चालवतो, खरं म्हणायला गेलं.
बर बर. म्हणजे काय कसं करताय या?
आता जी गाय नैसर्गिकरित्या वेते, बरोबर आहे, तिला तुम्ही उगाच काहीतरी औषध देणं किंवा कोणतरी सांगण्यावरून टॉनिक हे काहीच गरज नाही.
हम्म हम्म. हा, टॉनिक.
कॅल्शियमच्या तर काडीवर सुद्धा गरज नाही साहेब. तुम्हाला खोटं वाटेल, ह्याने जो ओरिजिनल कॅल्शियम दिला कंपनीवाल्यांनी, ह्यांना कंपनी विकावं लागतील त्या दिवशी.
म्हणजे एवढ्या क्वालिटीचं जर द्यायचं म्हणलं.
कोणी देऊ शकत नाही.
हा हा. आणि एवढ्या कमी किमतीत.
कमी किमतीत कोण देणार आहे?
हा हा हा
हा, गोष्ट काहीतरी द्यायचं म्हणून द्यायचं आणि ते शुगर लेवल वाढवायची, एनर्जी लेवल त्यातनी कुठेतरी वाढवायची.
हा.
ग्लुकोज लेवल वाढले की एनर्जी लेवल वाढते, एनर्जी लेवल वाढले की जनावर ऑटोमॅटिकली दूध देतं, बरोबर आहे. हे तुम्ही त्याचं दूध आहे त्याच्या इच्छा ह्याच्यानुसार बाहेर काढलं, पण त्याचं जो भरून त्याला जे पाहिजे परत रिपेअर होण्यासाठी ते त्याच्यातनी मिळतं का?
हा. नाही मिळत, म्हणजे गाय वाया जातात.
नाही मिळत. हो, सर सर पुढच्या वेळेस त्याला काय गाय चालत नाही.
हा. म्हणजे हे कॅल्शियम पावडर असेल किंवा हे जे बाकीचं जे आपण प्रोडक्ट वापरतो गाय दूध देण्यासाठी, हे धोकादायकच आहेत.
हा हा, तर धोकादायकच आहे, सरळ सरळ धोकादायक आहे.
हा.
आज माझ्याकडे जवळपास एक 4-5 वर्ष झाली, मी कोणत्याही गायीला कोणत्याही प्रकारचं सप्लिमेंट देत नाही, एकाही गायीला देत नाही.
बर. मग आता काय काय वापरताय?
आता फक्त जे फीड असतं त्यांचं, फक्त फीडवरती जास्त थोडस लक्ष द्यावंच लागतं, कारण <laughs> प्रोटीन लेवल जर तिला पाहिजे तेवढी जर नाही मिळाली तर दूध ती काय तेवढ्या कॅपॅसिटीचं ती काय देऊ शकत नाही, बरोबर आहे.
हा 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 हा
म्हणून तिथं थोडंसं लक्ष दिलं पाहिजे.
हा.
आणि ज्यावेळेस गाय वेते नैसर्गिकरित्या जर वेली, बरोबर आहे, त्याला बाकीच्या कोणत्याही गोष्ट देण्याची काहीच गरज वाटत नाही मला असं.
हम्म. हा हा हा. बर बर.
जरी तुम्ही समजा सप्लिमेंट देऊन दूध वाढवलं, पण तिचं जे रिकामी टाकी झाली तिची, ते भरणं पण गरजेचं आहे.
बरोबर.
ते जर भरले नसेल तर पुढची व्यात त्याची ती कमी होणार आहे, असं पण आहे.
हा हा.
बरं, ते जोपर्यंत कॅल्शियम चालू आहे तुमच्या गोठ्यात तोपर्यंत दूध आहे ना, त्याच्यानंतर काय आहे का? नाहीच ना. मग सरसर कुठेतरी फसवणूक आहे शेतकऱ्याची.
बरोबर.
सरसर.
बरोबर. म्हणजे ह्या गोष्टी आपण स्वतः थोड्याशा शास्त्रीय दृष्टिकोनाने विचार केला तर तोट्याच्याच आहेत, तोट्याच्याच आहेत.
हा, बघणं गरजेचं आहे. हो.
बरोबर. आता हे पाण्याचं नियोजन केलं तुम्ही, कसं नियोजन केलं पाण्याचं?
आता ह्याच्यात कसं आहे की ऑटोमॅटिक पाणी येतं त्या टाक्यांमध्ये.
हा हा हा.
संपूर्णपणे दिवसभर आपण 24 तास पाणी आपल्याकडे जनावरांसाठी अवेलेबल असतं असं.
बर बर. म्हणजे की एक समान पातळी येते परत पाण्याची जेवढं पिले की.
हो, ऑटोमॅटिक. जेवढं आता समजा काय एक 10 एक लिटर पिलं तर तेवढं 10 एक लिटर ऑटोमॅटिकली येणार त्याच्यात असं.
हा. बर बर बर. पाणी पिणं किती गरजेचं वाटतं तुम्हाला?
खूप गरजेचं. 5 लिटर दुधासाठी तुम्हाला 20 लिटर गायला पाणी देणं गरजेचं आहे जवळपास असं आहे.
हा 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 हा.
जनावर जेवढं पाणी पिईल तेवढं तुमचं दूध उत्पादन वाढणार आहे.
बर.
आता कसं की आपण हिरवा चारा देतो, बरोबर आहे.
हा.
हिरवा चारा देणं पण पूर्णपणे चुकीचं आहे. आता तुम्ही पंजाबमध्ये बघितलं किंवा ज्यावेळेस युट्यूबवर आपण बघतो dairy farm बाहेरच्या देशातले, नेदरलँडचे आहेत, त्यांच्या गायींच्या समोर कधी हिरवा चारा बघितले का तुम्ही?
हम्म हम्म हम्म.
कधी दिसणार पण नाही.
वाळलेला चारा सर.
बरोबर आहे.
हा
ज्यावेळेस ड्राय ड्राय आता कसं आहे की गुरांचा जो ड्राय मॅटर आहे, म्हणजे आता समजा एक 20 लिटरची गाय आहे, तिचा ड्राय मॅटर काढला पाहिजे आपण, बरोबर आहे, किती येतो मग त्याच्यानुसार ते ठरतं की त्याला हिरवा म्हणजे हिरवा चारा किती द्यायचा आहे, वाळला चारा किती द्यायचा आहे, फीड किती द्यायचं आहे, हे त्याच्यावरती ठरतं असं.
हा. बरोबर बरोबर. हा हा. बरोबर. आता ह्या गाय आहेत, आता दूध देत आहेत, साधारण काय कॅपॅसिटीच्या आपल्या गाय आहेत?
आता माझ्याकडे 38 लिटर पर्यंत गाय आहे आणि पहिल्या रोजा गाय आहेत, एक 20 ते 25 लिटर सहज देतात.
सहज देतात.
हो.
बर बर. आता हे दूध सहज देणं आणि गाय व्यवस्थित राहणं किती गरजेचं वाटतं?
खूप गरजेचं आहे.
कारण आपण कधी कधी म्हणजे की खूप त्याला प्रयत्न करून गायचं दूध घेऊन काढत असतो.
हो, हा, बरोबर आहे ना.
सामान्य शेतकरी जर बघितला तर काय हे घाल ते घाल हे करून दूध कसं जास्त निघल असं.
आता माझा स्वतःचा अनुभव जर सांगितला तर मी पूर्णपणे निसर्गावर म्हणजे विश्वास ठेवतो की बाबा जे नैसर्गिकरित्या आहे तेच असलं पाहिजे.
हा.
उगाच तुम्ही जे एखाद्याला हाणून मारून जर त्याच्यातून जास्त प्रॉफिट घेण्याचा प्रयत्न केला तर कुठेतरी धोकादायक आहे सगळ्यांसाठी, तुमच्यासाठी सुद्धा धोकादायक आहे आणि या गायींसाठी सुद्धा धोकादायक.
प्रयत्न केला. हा. त्यांच्यासाठी म्हणजे हे जेवढ्या नॅचरल राहतील तेवढे चांगले राहतील, तंदुरुस्त.
हा, तेवढं चांगलं आहे. हो, कमी दिलं तरी चांगले, कारण तुम्ही
बरं, भले 2 लिटर दूध कमी मिळेल, हा, पण ओढून ताणून त्या वरच्या 2 लिटर दुधासाठी आपल्याला खटाटोप करणं.
कायच नाही 2 लिटरसाठी तुम्ही हे म्हणजे 2 लिटर दूध तुमचं जास्तीत जास्त होईल 50 रुपये, पण त्याच्यासाठी तुम्ही इकडं 2 ते 3 हजार रुपये मोजलेले असतात. तो दिसतं किती?
हा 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 हा. बरोबर, 2 लिटर दूध.
2 लिटर, पण इथं गेलेत किती तुमचे?
हा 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 हा.
म्हणजे त्या गोष्टी करायची काहीही गरज नाही.
गरज नाही. बरोबर.
जेवढं नैसर्गिकरित्या करता येईल तेवढं चांगलं आहे.
आता पशुखाद्य कुठलं वापरतो मग?
आता डायमंड आहे, पण ते काही असं मला काही खास वाटत नाही म्हणायला गेलं तर.
हा. बर. पण किती प्रकारचं बदलत गेला तुम्ही?
म्हणजे माझ्याकडे आता फर्स्ट टाइम ज्यावेळेस मी वापरायचो कारगिल, पण कारगिल कुठलं? पंजाब.
हा
त्या पेंडीचं असं आहे की म्हणजे त्यांचं कौतुक म्हणून सांगत तर माझा अनुभव म्हणून मी सांगतोय की ते पेंड इतकी म्हणजे जबरदस्त आहे की सांगण्याच्या पलीकडे गॅरंटीने रिझल्ट.
हा.
म्हणजे मी शेतकरी असून मी सांगू शकतो एवढी त्या पेंडी बाबतीत.
हा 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 हा
कारगिलची मी Milk जेन 8000 वापरत होतो, त्यावेळी जी गाय 20 लिटरची ती 100% तुमची 24 ते 25 लिटर चालणार म्हणजे चालणार, एवढी म्हणजे चांगली पेंड आहे.
हा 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 हा. बर बर.
ते आता हे तर जे लोकल बनवून देतात ते काय मला योग्य वाटत नाही.
वापरली तुम्ही?
हो, ते पण वापरले, पण जी पंजाबवरून यायची ना तिचा रिझल्ट 100% डोळे झाकून शेतकऱ्यांनी घ्यायची.
हा.
म्हणजे माझ्या स्वतः शेतकरी असून सांगतोय मी.
बर बर. पण तो मिळत नाही का आता तुम्हाला?
आता मिळते पण ते पंजाबवरून मिळत नाही, त्याच्यामुळे खरं बंद केली ती पेंड असं.
हा हा. बर बर बर. आता किती लिटरची कॅपॅसिटी आहे आपल्या गायींची आता? हे दूध देतात किती
आता म्हणजे एका गायची आता 25 लिटरची पण आहे जे पहिल्यावर त्या, आणि काही त्या 28, 30 आणि 38 पर्यंत आहेत.
एका गायची? हा हा. बर.
हा
म्हणजे की आपल्याला हा परवडतोय दूध धंदा.
हा.
धरून चला आता वर्षभरात तुम्ही असं गणित काढलंय का की किती दिवस आपल्याला परवडतो, किती दिवस ना ना नफा ना तोटा या तत्वावर चालतं, किंवा किती दिवस आपल्याला हा तोट्यात जातो धंदा?
आता शक्यतो कसं राहते की रेटवर डिपेंड आहे सगळं, असं पण आहे ना.
हा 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 हा. तुम्हाला कधी काढलंय का रेटचा?
तर रेट जर
तुम्ही काढला होता का अंदाज की बाबा किती रेट आपल्याला मिळाला तर आपल्याला हा धंदा परवडतोय?
आता कसं होतंय समजा आता माझ्या स्वतःच्या वैयक्तिक दृष्टिकोनातून बघितलं तर आता कॉस्टच जाते, म्हणजे माझ्या स्वतःचे म्हणजे दूध तयार करतो त्याची जवळपास म्हणजे एक 25 ते 30 रुपयापर्यंत जाते कॉस्ट, म्हणजे सगळं तुमचं ओव्हरऑल धरलं तर असं.
हा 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 हा. एका लिटरला?
हो, पण आता सध्या हा रेट कमी झाला त्यामुळे धंदा तर परवडत नाही.
हा हा
ज्यावेळेस 30 किंवा 35च्या आसपास रेट राहतो त्यावेळेस परवडून जातो, परवडत जातो तो धंदा.
हा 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 हा. म्हणजे आता कसंच परवडत नाही तुम्हाला?
आता परवडते, पण काय होतंय की <clears throat> आता जे जगून निघतं तेवढं जातं डोक्यात आता सध्याच्या कंडिशनला.
हा हा. म्हणजे की आपल्याला आता 25-35 रुपये दर होता आणि त्यातून एवढा रिवर्स आला, हे खरं तर खूप अवघड गोष्ट आहे या मॅनेज करणं.
हो हो हो, बरोबर.
कसं वार्षिक कसं मॅनेज करावं, तुम्हाला काय वाटतं? हा पडीचा काळ, मधला काळ आणि चांगला काळ, म्हणजे चांगला पगार मिळतो हा काळ.
आता तसं म्हणायला गेलं तर उन्हाळ्यात उलट जास्त पेमेंट मिळतं, कारण त्यावेळेस काय होतं की चाऱ्याचं म्हणजे शॉर्टेज येतं, दुधाचं शॉर्टेज येतं आणि तुमचं जे प्रोडक्ट बनवतात त्याचं उत्पादन म्हणजे खपायला जास्त हे चालेल, त्यावेळेस ते उन्हाळा हाच योग्य म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून.
बर. शॉर्टेज असतं, शॉर्टेज. हा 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 हा
आणि पावसाळा पण आहे, पण पावसाळ्यात शक्यतो कोण ते रेट तर डाऊन राहतो पावसाळा आणि हिवाळ्यात, आणि उन्हाळ्यात ते एक 2 ते 3 महिने तेवढे वाढून जातात असं.
हा हा हा. बर बर बर. म्हणजे की आता तुम्हाला चारा सध्या परिस्थितीला अवेलेबल आहे, पण उन्हाळ्यामध्ये चारा मिळणार नाही.
हो
मग कसं आणता तुम्ही, टनावर आणता का गुंठ्यावर?
हो, टणावच असतं किंवा काय करायचं आता ह्या दिवसात भरून ठेवतो मी शक्यतो, म्हणजे चारा उन्हाळ्याचा ह्या दिवसात Murghas दाबून ठेवलं की 2 ते 3-4 महिने असा जातोच Murghas.
हा हा
आता जेवढं कॅपॅसिटी आपली त्यानुसार दाबतो आपण, एक 4 महिन्याचा स्टोरेज ठेवायचा म्हणजे उन्हाळा पूर्णपणे निघून जातो असं.
हा हा. बर बर बर. आता सध्या परिस्थितीला आहे का चारा तुमच्याकडे अवेलेबल?
आता अवेलेबल आहे, पण आता म्हणजे रानात ते मग असा स्टोरेजला काहीच नाही आपल्याकडे आता.
बर बर बर. किती एकर क्षेत्र गुंतवलंय तुम्ही यासाठी?
म्हणजे संपूर्ण चाऱ्यासाठी आता 7 एकर आहे संपूर्ण, तेवढे दिले.
चाऱ्यासाठी? 7 एकर. म्हणजे 50-55 गायींच्यासाठी 7 एकर चारा तुम्हाला, म्हणजे जमीन लागते तुम्हाला.
हो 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 हो, बाहेर पूर्णपणे माझा धंदा जो ना पूर्णपणे तो विकतच्या चाऱ्यावरती असं.
आणि बाहेरून काय विकत घेताय का? हा, बर
पण ते शेतकऱ्याचा घेण्यापेक्षा ते मला विकतचा आणि टनावला चारा परवडतो.
बर. हे म्हणजे इथं आणून टनावर देताय.
हो, जागा पोच तेच योग्य वाटतं.
बर, कसं टन मिळतंय तुम्हाला?
आता ते पण कसं आहे, रेटवर डिपेंड आहे. आता समजा जास्त मागणी असेल तेच रेट वाढवतात ते पण, मागणी कमी झाली की रेट पण डाऊन होतात असं.
हम्म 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 हम्म. बर बर.
असं म्हणजे दोन्ही तिन्ही गोष्टी.